Guys, welcome to my channel. तर आज आपण डोरेमॉनच्या सिटीमध्ये फिरणार आहोत. तर ही सिटी फाइंड आउट करायला मला खूप दिवस लागले होते. 10-12 व्हिडिओ बघल्यावर कुठं गावल्या सिटी. चला तर मग फिरूया. आजचा हाच कंटेंट आहे खरं तर. चला, या डोरेमॉनला बी कामा नाहीत काय, इकडचं तिकडचं सिटी उचलायची आणि टाकायची. चला तर जाऊया मग. हे काय केलंय? अरे पुढं रस्ता आहे का नाही रे? हाय हाय. तर ह्या भावल्या जाऊन या. चला, काय रे फुटलं रे. दुसरी गाडी घेऊया. थांबा, माझ्याकडे ती हिची आहे बघा, बुची कार. बुची कार. ह्याचं लिंक मी पाठवून देईल डिस्क्रिप्शनमध्ये, टेन्शन घेऊ नका. काय नाही गाडी त्या फुटत बी नाही, रिक्षा चालल्या का चालत्या, अडकली नाही, चालत्या चालत्या, चांगली आहे सोडा. 3 चाकी मला आत्ताच कळाली, 3 चाकी असत्या गाडी म्हणून ही. अरे याचं आत कुठनं जायचं रे? अरे चल की. परत एकदा स्पॉन करूया एक मिनिट. हां चला, रिक्षामध्ये परत जाऊया आपण बसायला. अरे घुसके, तिथे एक पाईप दिसायलाय, पाईपातनं जाऊया आपण वर. बघूया काय आहे डोरेमॉनच्या सिटीमध्ये. चढ लेकाच्या, का मरतोस काय रे वर चढाय? हा चढ चढ चढ. हा चढली चढली. काय नवीनच दिसायलाय बाबा गेममध्ये, काय नको ते टाकत असतात रोहित भाऊ तर. अरे वर वर चल की रे. वर काय नाही तर कशाला ठेवलंय रे पाईप यो? ह्याला आणि एक कारणच पाहिजे पडाय. चला दुसरीकडे जाऊया, काय नाही ह्याच्यात. दुसरीकडे बघूया अजून काय काय आहे सिटीत. आवाज एक टॉप आलाय बघा, रिक्षा चालवल्यागत.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तेवढं करा. एवढी मेहनत करतोय तुमच्यासाठी, व्हिडिओ बनवतोय. नको त्यांची व्हिडिओ बघून गुगल लिंक ते डाउनलोड करत बसतोय सिटीचे. तुम्हाला पाहिजे असला तर सांगा, मी टाकतो कमेंटमध्ये लिंक पिन करतो बघा. आता बाहेर कसं यायचं रिक्षातनं? या गाडीला काय झालं बघा, फुटतच नाही गाडी आपली. मी सध्या नवीन आहे यूट्यूबवर, सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटाला एक मारा. चल, माझा सध्या आवाज बसला म्हणून मला बोलता येईना बरोबर. ए काय झालं रे? अरे अच्छा, हे काय तरच असतं बाबा यांचं. अजून एकदा गाडी घ्यायला लागते. हे काय फॉर्च्युनर रे, पडला बघा कोण. बस लगेच मागाने हायच लावल्यास वाडी. दिसाय चांगलं आहे सोडा गाडी, खरं मागच्या साईडला एक चाक आहे, मला आत्ता कळाले. हिला काय अरे च्या कसला रे यो रस्ता, ग्लिच आहे की रे सगळा. वरच्या साईडला रस्ता आहे वाटते, दुसरीकडनं जायला लागते. परत स्पॉन करूया, थांबा. गाड्यांची कमी नाही आपल्याकडे, किती बी स्पॉन करता येतात. ती एक चांगला आहे बघा. चल रे पळ. इथनं वर बघूया काय. वर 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 चल, वर चल, वर चल. ह्या गेमवर I think मी पहिलाच मराठी लँग्वेजमध्ये बोलणारा यूट्यूबर असेल असं वाटायलंय. हलावे असेल. यो काय विषय रे, इथं काय स्कूल आहे का काय, तसंच वाटायलंय. नाही नाही नाही, काय वेगळंच आहे. काय तरच करून ठेवत्यात बघा. काय करावं जाऊन इथं, काय भेटणार आहे आम्हाला काय? हिला आरडाय काय झालं रे? तर रात्रीचे 10 वाजले त्यांनी असले काय आवाज काढायला. अरे शाळाच आहे वाटते. नाही नाही, झेंडा लावलाय की कसला. अरे पोलीस स्टेशन आहे भाई.
हे काय मॅरेज हॉल बी आहे व्हय. लईच हे केलं की रे यांनी. पळ की बाबा लवकर. हे काय असलं हे पंख मोराचे. अच्छा, इथं मॅरेज हॉल इथं कुठं हे आहे? अरे होय की रे, ते जाळ बिल लावाय ठेवले की. तर लागते काय अगं, काय असंच ठेवलंय? सोडा, काय कसलं इथं मॅरेज हॉल म्हणे. चल रे लवकर. गाडी एक पळाय वेळ घेते ती. ही घ्यायला लागते वाटते मॅकविन. काय हा तेच नाव आहे वाटते तिचं. ठोकतच राहत्या कुठं. हे काय काढले आणि काय आहे का नाही रे फिराय? काय एवढंच आहे डोरेमॉनच्या सिटीत? आणि लई काय काय आहे, पुढच्या वेळेत बघूया आपण. सध्या हे बघूया याचं काय शहर आहे याचं डोरेमॉनचं. हे काय स्टार्ट फिनिश एका जागी कसं काय रे? काय तरच करत्या त्यांनी एका जागी यांच्या ह्यांना ठेवलेलं. चला बाबा, टर्न आहे, टर्न टर्न. हां, इथं झाडं पडलेत रे, पाडू नका. इथनं काय जम मारायचं वाटते. चल मार. कुठं कुठं आलो ये, कुठं आलो रे? फिनिश इकडं होता आणि इथं कसं काय फिनिश आलं? हे बघा, इथं बी स्टार्ट, इथं फिनिश आहे. अरे काय तेवढं खास नाही की रे ह्याच्यात. आणि नाव ठेवले डोरेमॉन. तू मर बाई. मध्ये मध्ये येत्या दोघं चालवताना गाडी. ह्यो बघा ह्यो. कसलं मध्ये मध्ये येतात रे. ए ए पोरा खाली. हां हो. आणि का हाय हे काय रे? अरे इकडे कुठं तोंड करायलास, उलटे फिर. सँटा आहे वाटते. आणि उघडतंय गॅरेज आहे का काय? कसं काय उघड? हे कुठं GTF आहे? आणि काय हाय तिथं काय दिसायलंय मग? नाही जाऊन आलो तिथं. आणि काय एवढंच तू काय आज जायचं नाही. नाही पुढं आणि काय तर दिसायलंय, बघूया थांबा.
हे काय नावापुरतं आहे बघा हे भावलं, ह्याच्या आत बी जाता येत ना. अडकलं बघा हे. आणि अरे निघ रे, असं बघण्यापेक्षा थांबा ड्रोन बघूया. थांबा, त्यात काय कळना काय कुठं आहे ते. असंच फिरलेलं परवडत, उगाच फिरलो नको तिथं. हे इथं कशाला, इथं इथं गेला काय नाही, गेला गेला. पोलीस स्टेशन हे काय माहीत काय. हे पंखे इथे का लावले आहेत? हे काय रॅम्प आहे का काय कुठला? असलं काय रे? आणि याच्या आत कसं काय जायचं, उडी कशी काय मारायची एवढ्या लांब? इथं बी सेम. एवढ्यावर काय ठेवलं रे? काय पार्किंग आहे का काय? हे ह्याच्या आतनं कुठनं रे? हे बघा आपलं जुनं घर, जुनं नाही तर नाही राहत नव्हतं सोडा, आमचं बी नाही घर, काय माहीत कोणाचं आहे, जात आहे ते आत काय माहीत कसं काय. अरे नशीब रे देवा, डोरेमॉन दिसला, नाहीतर उगाच नाव ठेवलं वाटाल तुम्हाला. ह्याच्या तोंडाचा काय थांबा, आत ना काय हाय का नाही? तिथं ओगे का काय यो? हे होय. अरे ट्रेन ट्रेन बी हाय. आई शपथ, माहीतच नाही की ते. याला पाय बी ही चांगली ट्रेन नाही. यो यो थॉमस आहे. याचं कार्टून बघायचं. यो काय माहीत कोण आहे. यो बघा आमचं ऑगी नाचालाय. कॉक्रोच कुठं आहेत रे? तुझा भाऊ कुठं आहे रे? ऐ परा. आणि काय नाही बघण्यासारखं सोडा, एवढंच आहे याच्यात. चला गाईज, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आठवणीनं. हे रे काय, चला मग बाय, आजच्यासाठी एवढंच. सबस्क्राईब करा. अजून एक आपण सिटी पुढच्या व्हिडिओमध्ये हे करूया, आपण बघूया सिटी पुढची कसं आहे. मला बोलता येईना जास्त, माझा आहे पहिला व्हिडिओ यो, म्हणून जरा समजून घ्या काही चुकी झाली तर. ओके बाय, मिलेंगे अगले वीडियो में.